हॅलो बंबानी साहेब. हा, आणि सकाळ सकाळी फोन केलाय तुम्ही. काकूंच्याकडे द्या मला, तुमच्या संग बोलायचंच नाही. काकू को पास को दो. हा, दो उनको. नमस्कार नीता काकू, ऐका की. अहो, काल माझा साहेबांच्या संग फोन झालाय काय? हा, न- अहो, इकडे सगळं कोल्हापूर पेटून उठले. तुम्ही कशाला पन्नास पन्नास रुपये वाढवलं जाते, देख दाखवली जा. आता दुसऱ्या कंपनीने वाढलं, आम्ही काय करायचं सांगा बरं. अहो, हिंदी हिंदी हमको नहीं आता हिंदी वो बोलने को. मराठी माणूस है, मराठी में ऐको ना तुम हमका. हा, हे बघा तुम्ही. अहो, सगळं घेतलं ना आम्ही, लाटणं, पळपूट, लाटणं, गंज बिन, मोठ्या डिचक्या बिचक्या, हंड तीन चार घेतले ते पोरगीला द्यायचं संसार थाटात म्हणून. आहेरात पैसे म्हणलं तुम्ही मागून गेला लागला पन्नास पन्नास रुपये. मला वाटतं इकडे अखंड कोल्हापुरात का नाही पाकिट गेलत, एक्कावन्न रुपयाचं पाकिट गेलत. तुम्ही पन्नास पन्नास रुपयाचा लॉस झाला नाही तुमचा? झाला का नाही मला सांगा. अहो, असल्या गोष्टी चोरून राहीत नाहीत असल्या गोष्टी. आम्ही रोकडे तुमच्या घरातला माणूस होता का नाही, आम्ही दोघांनी ठरवलं ना इकडनं कोल्हापूरकडे एक सात आठ टरक घेऊन जायचं, आहेर बिहेर काय असेल ते द्यायचा. हा, अहो, दानवत घर सुद्धा नको होतं आम्हाला, लाडू चिवडा खाणार नव्हतो आम्ही. हा, करा आता पोरग्याला इकडे, आम्हाला काय जमणार नाही बघा यायला तिकडे. जाऊन येईल या बहिणीचं. हा, ठेवा.